आलेला आहे,
आता जो video आहे, जो मारहाणी करतानाचा, तो आता सोशल मीडियात व्हायरल झालेला आहे. कुठेतरी वाल्मिक कराड यांच्याकडून आरोप केले बाब समोर येते, तेच मास्टर माइंड असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
संतोष देशमुख कुटुंबियांना म्हटलं, पण आता आरोपपत्रात देखील असं स्पष्टपणे म्हटलं.
नाही, मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ज्या पद्धतीने, अमानुष पद्धतीने हा खून झालेला आहे बीडमध्ये. आणि मला एकच प्रश्न आहे की ह्या व्यक्तीची हिंमतच कशी होते? त्यांना ही संधी, ही म्हणजे ही सत्ता किंवा हा अधिकार कोणी दिला अमानुष वागण्याचा? त्यामुळे अर्थातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणीतरी मोठं त्यांच्या मागे असल्याशिवाय एवढा अंदाधुंद कारभार चालेल कसा एखाद्या जिल्ह्यामध्ये? आणि हे दुर्दैव आहे की ह्या कुटुंबाला एवढी मोठी किंमत मोजावी लागली आणि इतके 70-75 दिवस झाले असले तरी अजून एक कृष्णा आंधळे फरारच आहे. मग तो फरार आहे तरी कुठे? सापडत कसा नाही? आणि मग राज्यात नसेल तर परराज्यात आहे का? मग होम मिनिस्ट्रीला कॉन्टॅक्ट केले का या सरकारने, की दिल्लीला कॉन्टॅक्ट केले का, होम सेक्रेटरीना कॉन्टॅक्ट केले? एक सातवा खुनी असा 70-75 दिवस हा फरार असू कसा शकतो? हा प्रश्न नाही सरकारला वाटत?
वाल्मिक कराड हे माझे एकदम निकटवर्ती आहे, त्यामुळे आता धनंजय मुंडे हे नैतिकतेच्या आधारावरती त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे असं वाटत नाही का?
हे बघा, सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे आणि माझं हे बाईट दाखवणार असेल तर पुरं दाखवा. सुरेश धसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की नैतिकतेची आणि ह्यांची कधी भेटच नाही झाली. आणि जसे दिवस जात आहेत तसं मला वाटतं सुरेश धस म्हणले त्याचा शिक्कामोर्तब होतोय की ह्यांची आणि नैतिकतेची भेटच नाही कधी झाली. त्यामुळे यांच्याकडून आपण काय अपेक्षा करणार?
परंतु ते संतोष देशमुख.
आणि कुठली केस राहिली आहे बीडमध्ये? खून झालाय, एक्स्टॉर्शन झालंय, त्याच्यानंतर करप्शन, शेतकऱ्यांना पीक विम्यात फसवणूक, हार्वेस्टरमध्ये फसवणूक, एवढा मोठा खंडणीचा गुन्हा, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठला गुन्हा करायचा राहिलाय?